हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. माझे मागील दोन व्हिडिओंना आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, तर बघून मला जाणवलं लग्न हा प्रकार अवघड होत चाललेला आहे. त्याच्याशिवाय ह्याच्याबद्दल जरा भीती पण लोकांबद्दल वाटायला लागलेली आहे. मुलं हल्ली आपण बघतो आपल्या आजूबाजूला कितीतरी मुलं मुली लग्न नको म्हणतात. आहे मी एकटा छान आहे, लग्न नको असं म्हणायला लागले. हे कशामुळे होते, काय कारण आहे ह्याला, हे थोडंसं मला आपले सगळ्यांचे कॉमेंट्समधनं बोलूया असं वाटते. अहो, शेवटी लग्न सक्सेसफुल होणं ह्याला मेन काय गरज आहे? ह्याला गरज आहे दोघांचं एकमेकांना समजून घेणं, विश्वास, प्रेम हे महत्त्वाचं आहे. हे काही तुम्ही श्रीमंत घरातनं आलात, गरीब घरातनं आलात, हे it doesn't matter. हे काही खरं मॅटर करत नाहीये. मॅटर काय करते? एकमेकांबद्दल विश्वास, समजून घेणं, प्रेम आणि बाकी सगळे नंतर आपोआप आले. आता हे एवढे अवघड आता का झालेलं आहे? मेन म्हणजे आता मुलींची संख्या कमी होत चाललेली आहे. अहो, आता आणि पुढचे पाच सहा वर्षात आणि अवघड होणार आहे. का म्हणजे मुलींची ओव्हरऑल संख्या म्हणजे आता लग्नाला असणारे हे तो तफावत आहे. हे कशामुळे झालं आपल्या सर्वांना माहीत आहे. एक पंचवीस तीस वर्षापूर्वी मुलगी म्हणजे नको वाटायचं. का नको वाटत होतं तेव्हा? पण तेव्हा मुलांची संख्या जास्त कमी होती आणि मुलींची संख्या जास्त होती. त्यामुळे मुलीचं लग्न करणं म्हणजे मुलीचे वडिलांना हुंडा द्यायला लागायचा, मग कोण काय गाडी मागत होता, मग हे सगळ्या प्रकारामुळे मुलीचे आई वडिलांना वाटायचं नको बाई मुलीचं लग्न म्हणजे, अहो पैसे नसले की कुठून आणणार ते पैसे. हां, पण प्रत्येकाला वाटतं आपल्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं, तिचं आयुष्य चांगलं व्हावं असं वाटायचं. आणि तेव्हा मेनली मुलींना शिक्षण नव्हतं, त्या आपले पायावर उभ्या नसायच्या.
तर त्यामुळे मुलगी नको बाबा असं वाटायला लागलं, मुलगी ती नकोशी झाली. म्हणून विज्ञान वाढलं तसं बरंच काही वाढलं, त्याच्याबद्दल काही मी बोलणार नाही आहे. त्यामुळे आज आत्ता लग्नाला आलेले मुलींची संख्या खूप कमी आहे, एक पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे आत्ता मुली पण भरपूर एज्युकेटेड आहेत, नोकऱ्या करतात, फायनान्शियली इंडिपेंडंट आहेत. त्यामुळे पूर्वीसारखं सासरचे लोकांनी काही म्हटलं तरी पूर्वीच्या बायका वागत होत्या तसं त्या वागू शकत नाहीत. पूर्वी कित्येक वेळेला फायनान्शियली त्या इंडिपेंडंट नव्हत्या, मग काय करायचं, परत माहेरी गेला की काही रेस्पेक्ट नसायचा, माहीत असायचं. त्यामुळे आणि मुली पण तेव्हा जास्त होत्या, एक दोन, आता एक दोन मुलं आहेत. अहो, लग्न करताना ठरवतानाच मुलीलाही सांगितलं जाते, अगं जमलं नाही ते का नाही परत येतो आम्ही आहोत. हे हल्ली चाललेलं आहे. त्यामुळे एडजस्टमेंट हा प्रकार कमी झालेला आहे. महत्त्वाचं काय आहे? अहो, महत्त्वाचं एडजस्टमेंट आहे. तुम्हालाही आई वडील कोणालाही जन्माला पुरत नाहीत, मग तुम्हीच एकमेकांना आहात. शेवटी तुमची मुलं बाळं हा तुमचा तुमचा संसार आहे, तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे तुम्ही एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं आहे. पैसा आपण मिळवू शकतो. बऱ्याच लोकांनी मला म्हटलं, अहो अहो मुलगा आपण बघताना कसा बघायचा, गरीब बघायचा का श्रीमंत बघायचा, काही नाही, मुला मुलगा कसा आहे किंवा मुलगी कशी आहे. मुलगीसुद्धा श्रीमंत गरीब हे काही बघू नका, शिक्षण आहे का, तिचा स्वभाव कसा आहे, हे महत्त्वाचं आहे. मुलगा असो मुलगी असो. अहो, पैसे काही आपण मिळवू शकतो, आपण मिळवू शकतो. आणि मुलींनी पण हा विचार करायला पाहिजे, मला काही अगदी घर पाहिजे, गाडी पाहिजे असं नको, मी पण नोकरी करेन, आम्ही दोघं मिळवून सगळं काही आम्हाला हवं तर घेऊ शकतो. हा विश्वास मुलींना पण पाहिजे. आणि समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. एवढा समजूतदारपणा आला का नाही, लग्न हा प्रकार अवघड होणार नाही. हल्ली बरेच पालक पण हे खूप प्रॉब्लेममध्ये आहेत. मुलांची लग्न झालेली आहेत पण नवरा बायकोचं पटत नाही किंवा कधी मुलगी सोडून गेलेली असते. हे सगळं खूप त्रासलेले आहेत. एवढं काय, मुलं तरी ओपनली सांगतात, अहो हल्ली लग्न करायचं काय हो, आपल्याला माहीत आहे ते ड्रममध्ये घालून तिनं नवऱ्याला कसं मारून टाकली, किंवा इंदूरचे सोनम रघुवंशीनं नवऱ्याला हनीमूनला चल म्हणून मेघालयाला घेऊन गेली आणि तिथे त्याचं कसं खून करून टाकली. त्यामुळे हल्ली लग्न म्हटलं का नाही मुलं पण घाबरायला लागली. ते का अवघड झालेलं आहे? असल्या सगळ्या गोष्टींमुळे अवघड झालेलं आहे. किंवा कितीतरी मुलं लग्न झालं पटत नाही, वेगवेगळे झाले, मग अलिमनी मागतात, एवढा पैसा मागतात की ती मुलं कुठून देणार हो. त्याच्यामुळे कितीतरी मुलांनी जीव दिलेला आहे. हे सगळ्यामुळे का नाही, हे सगळं मुलांचंच होते असं नाहीये. हगवणे कुटुंबाचं आपण बघितलं, त्या मुलींना सासरचे जाचाला कंटाळून जीव दिला. म्हणजे कोणी, त्यामुळे आपण माणूस आहोत आधी. आपला मुलगा असू देत, सून असू देत, मुलगी असू देत, जावई असू देत, हे सुखानं आनंदानं संसार करावा ही आपली इच्छा असायला पाहिजे. असं नाही लग्न झाल्यावर ओके सासरचे लोकांना लांब करायचं आणि फक्त माहेरच्यांना धरायचं किंवा नाही, हे बरोबर नाहीये. सगळे दोन्ही कुटुंबांना धरून तुम्ही हे राहावा. मी अशा मुलीसुद्धा बघितलेल्या आहेत ज्या आपले आई वडील का म्हणजे एकुलती एक मुलगी असते, त्यामुळे आपले आई वडील सासू सासरे दोघांनाही एकत्र घेऊन एकत्र घरात छानपैकी राहतात. त्यामुळे मुली पण चांगल्या आहेत, मुलं पण चांगली आहेत. फक्त जरा विचार करा. आणि मुलांना मुलगी मिळत नाही म्हणता, ह्याला पण अगदी इझिली आपण मुलगी मिळवू शकतो. कसं माहिती आहे का? स्वतःची व्हॅल्यू वाढवायची. म्हणजे जे काही आपण करता तर आणि उत्तमरित्या करा. जनरली लोक म्हणतात हल्ली बिझनेस असला किंवा कमी पगाराची नोकरी असली की मुली नाही मिळत, नाही म्हणतात. मग तुम्ही तुमचं हे वाढवा ना, स्वतःचं व्हॅल्यू वाढवा, उत्पन्नाचा सोर्सेस वाढवा, जरा आपलं राहणीमान वाढवा, म्हणजे स्वतःचं डेव्हलपमेंट करा. इन the same way मुलींनी पण स्वतःचं डेव्हलपमेंट करायला पाहिजे. स्वतःचं डेव्हलपमेंट म्हणजे फक्त मी पैसा, घर, दार, कपडे लत्ते म्हणत नाही. आपला स्वभाव, आपलं बोलणं, आपलं वागणं, हे सगळं आपण व्यवस्थित जरा डेव्हलप केलं की आपलं घर सुखानं राहील. आणि शेवटी आम्हाला किंवा तुमच्या आईवडिलांना सगळ्यांना काय वाटते माहिती आहे का मुलांना? पुढची पिढी पण आनंदानं राहावी, सुखानं राहावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आनंदानं राहावा. पैसा आपण मिळवू शकतो, पण स्वभाव आपला हा असतो. त्यामुळे आपण आपला स्वभाव जरा कुठे चुकत असलं तर सुधारून घेऊ, प्रेम करूया. आणि काय करायचं, अगदी प्रामाणिकपणे एकमेकांना धरून राहूया. Have a good day.